नमस्कार, मी प्रितेश पटेल, पालघर न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी आलो आहे वाडा तालुक्यातील देवघर येथे आणि इथे गणेश उत्सव जो मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आहे, परंतु खास वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी येण्याचं कारण म्हणजे हा एक गाव एक गणपती गेल्या शंभर वर्षापासून या ठिकाणी साजरा करत आहेत आणि हा शंभरावा वर्ष आहे. विशेष म्हणजे या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे हे परशुराम भूमी आहे. शंभराव्या वर्षी इथल्या ग्रामस्थांनी म्हणा, इथल्या युवकांनी म्हणा, इथले जे सार्वजनिक गणेश उत्सव जे साजरा करणारे जे लोक आहेत यांनी सर्वांनी मिळून एक सुंदर असं देखावा निर्माण केलेला आहे. तो हुबेहूब म्हणजे देवघर गाव पूर्ण उभारलेलं आहे आणि हेच पाहण्यासाठी आणि हेच आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी, दाखवण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालो आहे देवघर या ठिकाणी. तर चला आपण पाहूया या गणपती उत्सवाच्या काही क्षणचित्र. वाडा तालुक्यातील देवघर येथील सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ असं आहे जिथे साजऱ्या होणाऱ्या गणेश उत्सवाला शंभर वर्षे झाले. सन एकोणीसशे पंचवीस रोजी गावातील पाटील कुटुंबियाकडे गणेशाची स्थापना झाली होती. एक शतकाहून अधिक काळ जुन्या परंपरा कायम राखत आनंदाने आणि उत्साहाने आजही तसाच गणेशोत्सव साजरा केला जातोय. शंभर वर्षापूर्वी हा गणेशोत्सव ज्या उत्साहाने सुरू झाला होता तेवढ्याच जोमाने आज सुद्धा नवीन पिढी हा उत्सव दणक्यात साजरा करत आहे. लोकमान्य टिळकांनी ज्या उद्देशाने सार्वजनिक गणेश उत्सव सुरू केला त्याचं आचरण हे मंडळ गेली शंभर वर्षे अविरतपणे करत आहे. उत्सवाला कुठलंही व्यावसायिक स्वरूप येऊ न देता आज सुद्धा हा सार्वजनिक गणेश उत्सव घरगुती वातावरणात आत्मीयतेच्या भावनेने साजरा केला जातो. या दरम्यान पुरुष मंडळीसह महिला देखील भजन, कीर्तन, हरिपाठ व सामाजिक प्रबोधन करणारे कार्यक्रम करत असतात. शेवटच्या दिवशी टाळ मृदुंगाच्या भजनाच्या तालात भव्य दिव्य मिरवणूक काढून बाप्पाला निरोप दिला जातो आणि सर्वांना आनंदी ठेवण्यासाठी आशीर्वाद मागितला जातो. जाणून घेऊया या देवघर गावातील ज्येष्ठ नागरिक मंडळाच्या सदस्यांसह गणेश भक्तांशी याच मंडळाच्या गणपतीविषयी. काय सांगाल, आज देवघर गावामध्ये हा जो शंभर वर्षाचा गणपती उत्सव तुम्ही साजरा करत आहात, कशा प्रकारे याचा इतिहास आहे आणि नेमकी आता हे जे गणपती बाप्पा तुम्ही आता बसवले शंभर वर्ष कशा प्रकारे तुम्ही आनंदात उत्साहात साजरा करत आहात?
मी विजय पांडुरंग पाटील, महादेव रामचंद्र पाटील यांचा नातू, ज्यांनी या गावात स्वातंत्र्यपूर्व काळात गणपतीची स्थापना केली. एक संपूर्ण गावाचा एकोपा व्हावा आणि इंग्रजांनी त्यावेळेस एकत्र येऊन देत नव्हते, मग त्यांनी काय करावं म्हणून विनोबा भावे इथे आले, त्यांनी संकल्पना दिली आणि विनोबा भावेंच्या भूदानेतनं महादेवराम पाटील यांनी भूदान करून विनोबा भावेंचा सल्ला घेतला वेळोवेळी आणि मग वरच्या लेवलनी सगळे हे करून ही स्थापना केली. आणि हे जे परशुराम मंदिर दिसतं, हे परशुराम मंदिराचे ना आमचे संबंध म्हणजे पूर्वीपासूनचे आहे की त्या मंदिरावर आमच्या देवघर गावाने महादेव पाटील यांच्या सहकार्यानं सात वर्ष सप्ताह केला. या गावातील ज्येष्ठ मंडळी आता बरेचसे निघून गेले, पण त्यांनी खूप सहकार्य केलं. आणि ही धार्मिक परंपरा आमच्या गावात म्हणजे काही पिढ्यापासून, स्वातंत्र्य पूर्वकाळापासून अनेक चळवळी झाल्या, इथे दरोडेखोर झाले. या गावातल्या लोकांना काही लोकांनी म्हणजे सहकार्य करून शासनानं आत्मसंरक्षणाच्या बंदुका दिल्या होत्या की दरोडेखोरांपासून संरक्षण व्हावं आणि तीच संकल्पना एकत्र यावी म्हणून ही आमची आजपर्यंत चालू आहे. आता या ज्येष्ठ मंडळींनी माझ्याकडे येऊन सगळी माहिती मागवली, मी त्यांना सगळं सहकार्य केलं आणि ज्येष्ठांनी आता याच्या पुढं एकत्र येऊन ह्या गावाचा विकास करावा. कारण या आमच्या गावात धार्मिक कार्य, कीर्तन, प्रवचन, तप, पकवाज याची कसलीच कमतरता नाही आहे. नाट्य परंपरा पूर्वकाळापासून आमची चालू आहे. पण आता परिस्थिती आहे का जो तो स्वतःच्या धावपळीत असतो, त्याच्यामुळं आता या युवा पिढीच्या हातात दिलेलं आहे आणि युवा पिढीने हे आता पुढं न्यावं, आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत. आता आमच्या गावात हायस्कूल नव्हतं, हे हायस्कूल गुडघाभर चिखलातून आम्ही शिनगरला जायचो, पण नाईक साहेबांच्या सहकार्यानं ह्या गावाचे आमच्या कुटुंबातले गणपत टोल पाटील यांचे चिरंजीव केशव गणपत पाटील यांनी हायस्कूल तयार केलं. ते समोर दिसतं हायस्कूल. ही परशुराम भूमी आहे, परशुरामाचं मंदिर दिसतंय. परशुरामाची आणि गणपतीचं का आख्यायिका आहे ही सगळ्यांना माहितीवर. ज्यावेळेस परशुराम भगवान महादेवांकडे गेले आणि त्यांनी विचारलं महादेव कुठे आहेत, मग गणपती पुढे आले, रक्षण करीत होते द्वारावर, त्यांचं युद्ध झालं. तेव्हा पार्वतीने सांगितलं की आता तुम्ही जा. तोपर्यंत यांच्या युद्धातून भगवान परशुरामाचं परशु गणपतीच्या दाताला लागलं आणि त्या काळापासून या गणपतीला एकदंत बोलतो. ही आख्यायिका, हे संकल्पना, हे संबंध आम्ही जोपासून ठेवले. आता या पुढच्या पिढीला माहीत व्हावं म्हणून हे एक आमच्या युवा मंडळींनी फार मोठी म्हणजे वंदेशनी तर खूपच मोठं सहकार्य केलं. तोच प्रथम आमच्याकडे आले हे लोक दोघं तिघं जण युवा, आणि आम्हाला पाठबळसुद्धा भरपूर आहे, पालकमंत्र्यापासून संपूर्ण पाठबळ आहे. पण सर्वांनी एकत्र यावं आणि गावाची सुधारणा करावी हीच आमची इच्छा.
ही आमच्या गावाची परंपरा म्हणजे शंभर वर्षाचा जो आत्ता जी आपण या संस्थेचा अध्यक्ष म्हणून मी बबन कृष्णा पाटील अकरा वर्ष हे कार्य सतत चालू ठेवीत आहे. त्याला सहकार्य माझे बारा चौदा जे सदस्य असतील ते आणि गाव, संपूर्ण गाव आमच्या पाठीशी आहे. एकोपा होण्यासाठी जी टिळकांनी ही संकल्पना मांडलेली आहे तेच पुढे चालावं हे आमचं उद्दिष्ट आहे. आत्तापर्यंत चांगलं सहकार्य आहे, त्याच्यामुळे ही संस्था आणखी पुढे चालेल याचा मला पूर्ण विश्वास आहे.
माझं नाव मोहन गणपत पाटील. मी माझ्या गावाचा मला एवढा अभिमान आहे की या परशुरामाच्या सान्निध्यात आमचं गाव बसलेलं आहे. मला अभिमान एकच वाटतो, आमच्या गावात एक गणपती आणि एक होळी. एवढ्या परिसरात आपल्या ठाणे जिल्ह्यात नाही, चार जिल्ह्यामध्ये असा एक गणपती आणि एक होळी कधी होत नाही. पण आमच्याकडे हे दोन उत्सव जे आहेत एवढ्या उत्साहाने आणि एकोप्याने आम्ही करतोय. सर्व गावकरी याला सहकार्य करतात. आता जे मंडळ आहे ते आता मला वाटते पाच किती वर्ष झाले तुम्हाला या मंडळाने अकरा वर्ष या गणपतीची सेवा केली आहे.
अकरा वर्ष.
मला त्या मंडळाचा एक अभिमान आहे, त्यांच्यासाठी सगळे टाळ्या पाहिजे. आणि आता ह्या शंभर वर्षे म्हणजे मला आता माझा एकोणसत्तर वर्ष मी आता रंगीमध्ये आहे, पण मलाच आठवत नाही हा गणपती कधी चालू झाला आहे. म्हणजे एकोणीसशे पंच अठराशे एकोणीसशे पंचवीस साली, पंचवीस ते पंचवीस शंभर वर्ष आज पूर्ण झालेले आहेत. आणि आम्ही पूर्वीचे गणपती ते बघितलेले आहेत, <laughs> कसे बघितले आहेत, कसे उत्सव केलेले आहेत, सगळे नाच, ढोलाचे नाच, तबल्याचे नाच हे सगळे इथे झालेले आहेत, तारप्याचे नाच सगळे आम्ही स्वतः नाचलेले आहेत. त्याच्यामुळे अभिमान आम्हाला त्यांचा अभिमान आहे. आणि मला आमच्या गावाचा अभिमान आहे की एकच इथे पहिलीला जो मुलगा जाईल तो इथून डॉक्टर किंवा इंजिनियर होऊनच बाहेर पडेल, एवढं आमच्या गावाची आज सेवा सगळी झालेली इथे आहे. त्यामुळे मला माझ्या गावाचा अभिमान आहे, मला माझ्या सगळ्या नातेवाईकांचा अभिमान आहे आणि पूर्ण महिला मंडळाचा किंवा जे गट याचे आहेत, महिला म्हणजे बचत गट आहे त्यांचा पण अभिमान आहे, त्यांचं खूप सहकार्य आहे.
मी माझं नाव रुचिता मोतीराम पाटील. मी बघ मी म्हणजे इथे म मला आता पंचेचाळ पंचेचाळीस वर्षे झालेले आहेत. माझ्या याच्यानुसार मी म्हणजे जे काही बघते म्हणजे जिल्हा परिषदमध्ये जेव्हा गणपती बसायचा तिथून मला आठवतं आहे. तिथे तिथे त्याच्यानंतर इथे आला, इथे दहा आठ वर्ष झालेले आहे ते गणपतीला. पण खूप चांगल्या प्रकारे आमच्या गावाने सहकार्य केलेलं आहे. तसं तरुण वर्ग एकदम याच्याने करतात, म्हणजे घरचा गणपती असूनसुद्धा ते सार्वजनिक गणपतीसाठी खूप याच्याने म मेहनत करतात. आत्ताच्या ह्या गणपतीला तर त्यांनी सगळ्यांच्या पुढे म्हणजे मोठ्या लोकांकडे जाऊन सगळी माहिती घेऊन त्यांचीच संकल्पना आहे का आपण हा यावर्षी असा असा गणपती साजरा करूया आणि त्यांनी हे सगळी मेहनत घेतलेली आहे. त्यांच्या याला मी सगळ्यांचं म्हणजे मुलांचं सगळे तरुण पिढीचं आभार मानते. आणि आमची ही अकरा वर्षाची जी कमिटी आहे, आमच्या अध्यक्ष आजोबा बबन आजोबा हे तर खूप म्हणजे रात्रंदिवस इथं बसलेले असतात. त्या त्यांना मी रोज सांगते रात्री की आजोबा तुम्ही आराम करा, आराम, पण नाही, ते रात्र कोणी नसलं तरी ते बसून राहतात इथे. अकरा म्हणजे रोज रात्री सकाळीच जातात ते घरी.
यावर्षी असं एक निर्णय घेण्यात आलेला आहे की एक गाव एक गणपती जरी असला तरी आपण आमच्या पाड्यामागे आज तीन पाडे येत आहेत गावामध्ये. पहिला शाळेचा पाडा, गाव आणि वरचा पाडा. आता असं ठरलं गेलेलं आहे की यावर्षी नव्याने एक प्रथा सुरू करायची. यावर्षी आम्ही या ठिकाणी हा दहा बारा वर्षापासून इथं हा गणपती स्था हे करतोय, स्थापना करतोय. याच्यानंतर आम्ही पुढच्या वर्षी हा गावामध्ये देणार आहोत, जिथं गाव आहे त्या ठिकाणी. आणि त्याच्यानंतर पुढच्या वर्षी पुन्हा तिसऱ्या वर्षी तिकडे पुढच्या पाड्यामध्ये जाणार आहोत. पुन्हा अशा रुटी रुटेशन पद्धतीने हा चक्र आम्ही चालू करणार आहोत. म्हणजे एकोप्याची भावना आमच्याकडे राहावी या दृष्टिकोनातून हा घेतलेला मंडळाने निर्णय आहे.
माझं नाव वंदेश सदाराम पाटील, राहणार देवघर. हा जो गणेशोत्सव आहे, गेल्या शंभर वर्षांची अविरत अशा प्रकारची परंपरा या गावाला लाभलेली आहे. आम्ही भाग्यवंत लेकरं आहोत या गावातली की तो वसा घेऊन आज आम्ही पुढे चालतोय, पुढे जातोय. संघटित भावनेनं अगदी तरुण असतील, तरुणी असतील, महिला असतील, पुरुष असतील, आबालवृद्धांपर्यंत जरी आपण बघितलं तर हे सगळेजण एकोप्याने ह्या गणेशोत्सवामध्ये सहभागी होत आहेत. हे खूप मोठी गोष्ट, अभिमानाचे क्षण आमच्यासाठी आहेत. आणि आम्ही त्यातल्या त्यात भाग्यवान असं म्हणावं लागेल की शंभरावं वर्ष साजरं करण्यासाठी आम्ही उपस्थित आहोत. यापेक्षा अजून वेगळं आणि मोठं काही असू शकणार नाही. गावाविषयी जर आपल्याला सांगायचं झालं, मी थोडक्यात याची प्रास्ताविक आपणापर्यंत पोहोचू इच्छितो की हा जो गाव आहे, इथे आपल्याला एक देखावा दिसतोय. त्या देखाव्यामध्ये हा जो पर्वत आहे, हा पर्वत मंदाग्नी पर्वत म्हणून त्याला ओळखला जातो. मंदाग्नी याचा अर्थ पुराणांमध्ये देखील आपल्याला पाहायला मिळतो. मंदाग्नी म्हणजे काय? ज्याच्यामध्ये मंद अग्नी,
सुप्त ज्वालामुखी.
सुप्त ज्वालामुखी त्याच्यामध्ये आपल्याला आतमध्ये तो स्थिरावलेला आहे आणि म्हणून त्याचं नाव मंदाग्नी, म्हणून मंदाग्नी. आणि याचं जर आपल्याला कुठेतरी प्रात्यक्षिक बघायचं असेल तर बरोबर ह्याच पर्वताच्या मागच्या बाजूला जिथे गणेशपुरी, अकलोली, वज्रेश्वरी ही जी गावं आहेत तिथे आपल्याला गरम पाण्याचे कुंड पाहायला मिळतात. गरम पाण्याचे निंबवली या ठिकाणी देखील झरे पाहायला मिळतात. तर तो हा जो लावा आहे, तप्त लावा, तो ह्याच मंदाग्नी पर्वतापासून खालच्या बाजूला जाऊन त्या ठिकाणी ती कुंड तयार झालेली आहेत. म्हणजे एकंदरीत बघायला गेलं तरी पौराणिक भूमी आहे, ऐतिहासिक भूमी आहे, सगळ्या गोष्टींचा या ठिकाणी आपल्याला उल्लेख बघता येईल. आणि इथं सुंदर अशा प्रकारचं एक मंदिर आपल्याला पाहायला मिळत आहे, ते भगवान परशुरामांचं मंदिर आहे. कोकण ही भगवान परशुरामांची भूमी आहे. जेव्हा त्यांनी पृथ्वी एकवीस वेळा जिंकून जेव्हा ते निक्षत्रिय केली तेव्हा त्यांनी स्वतःला राहण्यासाठी एक भूमी तयार केली आणि ती भूमी म्हणजे कोकण भूमी. त्यांनी समुद्रावरती असा एक बाण मारला आणि त्या समुद्राला मागे सरकायला भाग पाडलं आणि ती भूमी तयार झाली. ती भूमी परशुराम भूमी. मला वाटतं महाराष्ट्रामध्ये दोनच ठिकाणी भगवान परशुरामाचे मंदिर आहे. एक चिपळूण येथे आपल्याला पाहायला मिळतंय आणि ही जी हे जे मंदिर आहे हे बाल्य अवस्थेतील भगवान परशुरामांची मूर्ती आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. बरोबर भगवान परशुरामांच्या बाजूलाच, म्हणजे भगवान परशुराम हे गुंज या ठिकाणी आहेत, पण त्यांच्या बाजूला एक काटी नावाचं गाव आहे. त्या काटी गावामध्ये त्यांच्या भगिनी माता भागीरथी देखील आपल्याला त्यांचं देखील मंदिर पाहायला मिळत आहे. बघा, हा जो पूर्ण जो परिसर आहे देवघरचा जो किंवा हा आपला मंदाग्नीचा परिसर आहे, हा पूर्णपणे एकसंध अशा प्रकारचा आपल्याला पर्वत पाहायला मिळतोय. आणि मग बरोबर मंदाग्नीच्या राजाश्रय लाभलेला, भगवान परशुरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेला, त्याचप्रमाणे भागीरथी मातेच्या कुंडांनी सुचिरभूत केलेला हा पवित्र असा हे देवघर गाव. आणि ह्या देवघर गावाची प्रतिकृती शंभराव्या वर्षी सादर व्हावी ही खूप मोठी चांगली संकल्पना येथील तरुणांनी व्यक्त केली आणि प्रत्यक्ष देखाव्याच्या माध्यमातून ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. संकल्पना देखील किती सुंदर आहे याची देखील आपल्याला कल्पना येईल. इथे आपल्याला काही या ठिकाणून जर आपण कुडूसवरून जर आपण देवघरला येत असू, कुडूस मार्गे देवघरपर्यंत यायचं असेल तर जेव्हा आपण गावाच्या या हद्दीपर्यंत आलो की एक समोर आल्यानंतर आपल्याला गाव दिसतं. दोन्ही बाजूला चांगली हिरवळ असलेली शेती आपल्याला पाहायला मिळते, चांगली टुमदार घरं पाहायला मिळत आहेत. या बाजूला जर आपण बघितलं तर एक पुरातन अशा प्रकारची वास्तू की ज्या ठिकाणी हे मन गणेशोत्सवाची स्थापना केली. कैलासवासी महादेव राम पाटील, महाद पाटील या नावाने या गावामध्ये नव्हे, या पंचक्रोशीमध्ये नव्हे, संपूर्ण वाडा आणि पालघर ठाणे जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध असणारी व्यक्ती म्हणजे महाद पाटील होती. आणि त्यांचंच हे महान आणि पवित्र कार्य की या ठिकाणी आपल्याला हा शंभरावा गणेशोत्सव साजरा करायला मिळतोय, ती त्यांचीच देण आहे. त्यांनी हा आम्हाला वसा दिलेला आहे आणि आम्ही सर्व ग्रामस्थ तो वसा पुढे घेऊन जाणार आहोत. तर मग हे त्यांचं आम्ही या ठिकाणी घर पहिल्यांदा दाखवलं, ज्या ठिकाणी आपल्याला पहिल्यांदा गणपतीची स्थापना झाली. त्यांचे वंशज सन्माननीय विजय पांडुरंग पाटील यांनी आपल्याला सांगितलं की जवळजवळ पन्नास वर्ष तो गणपती तिथे होता. त्यानंतर त्याचं स्थान अजून दुसऱ्या ठिकाणी देण्यात आलं. नारायण हरी पाटील यांच्या निवासस्थानी तो गणपती गेला. त्याच्यानंतर तिसऱ्यांदा बांगो माऊ पाटील यांच्या घरी तो गेला. तिथून परत तो गणपती आपल्याला या ठिकाणी एक शाळा दिसते, जुनी इमारत शाळेची पाहायला मिळते, जिल्हा परिषद शाळा देवघर, त्या ठिकाणी तो तो विराजमान झाला. आणि मग तिथे जवळजवळ एकोणीस वर्षांचा प्रदीर्घ प्रवास आणि मग तदनंतर आता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत ते मोतीराम धाऊ पाटील यांचं निवासस्थान आहे, त्या ठिकाणी आपल्याला गणेश विराजमान झालेले पाहायला मिळत आहे. खूप मोठी संस्कृती आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आपण गावात जसं एंटर होऊ, आता देवघर म्हणजे मुळातच देव ज्या गावामध्ये सामावलेला आहे तो देवघर, ते देवघर कितीतरी देवाची मंदिरं आपल्याला पाहायला मिळतील. हे देव माणसंच होती महात पाटलांसारखे आणि त्यांचे अनेक सहकारी. फक्त महात पाटील असाच विषय नाहीये, कारण सार्वजनिक गणेशोत्सव आहे, त्याच्यामुळे सार्वजनिक गणेशोत्सव जिकडे होतोय तेव्हा गावाचा पूर्णपणे पाठिंबा असणं खूप गरजेचं आहे. कुठलाही काळ कुठल्याही शतकातला असू दे, आणि तो तर अगदी स्वातंत्र्यपूर्व काळ होता, म्हणजे लोकांचं जेवढी कल्पना करता येणार नाही, कल्पनेच्या परे जाऊन त्यांनी काम केलेलं आहे आणि अतिशय स्तुत्य असं काम केलेलं आहे. त्यांच्याबरोबर असलेले त्यांचे अनेक सहकारी होते, त्यांनी ही गणेशोत्सवाची मुहूर्तमेढ रोवली आणि आज आपल्याला पाहायला मिळतंय की मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा विकास झालेला दिसतोय, त्याचा विस्तार झालेला दिसतोय. आणि एक गावकरी म्हणून आमची एक अशी धारणा आहे, आम्हाला असं वाटतं की हा जो आमचा वसा आहे तो या गावापुरती मर्यादित न राहता, या तालुक्यापुरती मर्यादित न राहता, या जिल्ह्यापुरती मर्यादित न राहता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या देवघरची ख्याती पोचावी यासाठी हा अट्टास आहे. आणि म्हणूनच आमच्या गावातील सगळे तरुण असतील, तरुणी असतील, आबालवृद्ध, पुरुष वर्ग, स्त्रिया असतील, महिला भगिनी असतील, हे सगळे जण एकजुटीने एक दिलाने या ठिकाणी येत आहेत आणि हा कार्यक्रम कसा उच्च दर्जाचा होईल, कसा उच्च कोटीचा होईल याच्यासाठी अविरतपणे झगडत आहेत.
मुळातच देवघर जे आमचं गाव आहे, मंदाकिनी पर्वताच्या कुशीमध्ये वसलेलं हे गा हजार बाराशे लोकवस्तीचं हे गाव आहे. आणि गा या गावामध्ये आपली संस्कृती जपणारी माणसे परंपरागत कैलासवासी महादेव पाटील यांनीही गणपती उत्सव हा एक गाव एक गणपती या परंपरेने सुरू केलेला आहे. आणि या गावामध्ये एकोभावाने एक गाव एक होळी, एक गणपती, नवरात्र उत्सव, त्याच्यानंतर दत्त जयंती, गावदेवी उत्सव, तुकाराम महा महाराज ब्रिज बीज, गोकुळाष्टमी, शिवजयंती, साईबाबा पालखी सोहळा, श्री संत निवृत्तीनाथ दिंडी सोहळा हे मे महिन्याच्या, तसेच बाळ मे महिन्यामध्ये आमच्याकडं बाल जे म बाल बाल संस्कार शिबिर असे अनेक कार्यक्रम या वर्षभरात साजरे केले जात आहेत.
संस्कार शिबिर.
वास्तव पाहता देवघर गाव नसून एक कुटुंबच तयार झालेलं आहे आणि या गुण्यागोविंदाने राहणारी माणसे प्रत्येकाच्या दुःख दुःखात सहभागी होत आहेत.
माणसे प्रत्येकाची सुखीचे सहभागी होत असताना आमच्या पूर्वजांनी जपून ठेवलेले ठेवा रूढी परंपरा रूढी परंपरा आजही तरुण जो ठेवा ठेवलेला आहे तो त्याप्रमाणे जपला जात आहे. हे आमचं वैभव आहे. घराघरामध्ये संस्कृती आदरातिथ्य जपणारी माणसे आजही प्रत्यय प्रत्ययास येत आहेत. गावामध्ये जिल्हा परिषद शाळा शाळा के जी पाटील विद्यालय, M D Patil B Ed college तसे नव्याने उभारी घेत असलेली बालसंस्कार वारकरी शिक्षण संस्था आहे. नवरत्नांची नवरत्नांची खाण असलेले आमचे दैवत देवघर गाव यावर्षी सार्वजनिक शंभरावं वर्षे साजरं करत आहे. स्वातंत्र्यपूर्व काळ सुरू झालेला एक गाव गणपती आजही अव्यवस्थ सुरू आहे. कैलासवासी महादेव पाटील यांनी सुरू केलेला हा गणेशोत्सव यांच्या स्मृतीस विनि विनम्र अभिवादन. माझं गाव हे देवघर अशा सगळ्या याच्यानी नटलेलं आहे आणि ही परंपरा आहे, ही कायमस्वरूपी अशीच पुढे आम्ही सुरू ठेवणार आहोत.
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. ज्या ज्या ठिकाणी हे मनकाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माता मुकुटी जळाई, कारुण्य सिंधू भवदुःखारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. मोरया मोरया मी बाळकाने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तुझा पोटी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती गजानन महाराज की
परशुराम भगवान की.
भगवान की जय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती गजानन महाराज की.